नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज कापूर होम कसा करावा, का करावा, कशासाठी करावा ह्याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा, कापूर होम आपण अमावस्याला, पौर्णिमेला किंवा प्रत्येक शनिवारी करू शकतो किंवा सलग 21 दिवसही आपण करू शकतो. तर का करावा? बघा, आपल्या घरात सततचे आजारपण, होणारे छोटे मोठे अपघात, तसेच मुलांचा चिडचिडपणा, मुले आपण सांगितलेलं ऐकत नाहीत, म्हणजे उद्धट माघारी बोलतात. तर या सर्व एकमेव पर्याय म्हणजे कापूर होम. हा केल्याने तुमच्या घरात होणारे सततचे आजारपण आहे ते कमी होईल, होणारे छोटे मोठे अपघात. आपल्या घरात बघा, आल्यानंतरनं बाहेर मुलगा किंवा आपले मिस्टर व्यवस्थित वागतात, बोलतात आणि घरात आले की अचानकच भांडतात, उलट उत्तरे देतात, आपण सांगितलेले काम ऐकत नाहीत, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाहीत, सतत असे चिडचिडपणा करतात. तर आपण हा जर कापूर होम करणार आहोत, याने तुम्हाला जर तुम्ही आता अमावस्याला कापूर होम केला तर तुम्हाला ह्याचे रिझल्ट लगेच जाणवायला लागणार, म्हणजे हळूहळू तुम्हाला ह्याचे परिणाम तुम्हाला दिसू लागतील. तुमच्या मुलांच्या अभ्यासात व्यवस्थित लक्ष लागणार, तसेच ते उलट बोलतात ते उलट तुम्हाला बोलणार नाहीत, त्यांच्यात एक शांत स्वभाव तुम्हाला असा जाणवू लागेल. तर त्यामुळे आपल्याला प्रत्येक अमावस्येला किंवा पौर्णिमेला कापूर होम करायचा आहे. तुम्ही सलग 21 दिवस केला तरीही चालेल किंवा प्रत्येक शनिवारी केला तरीसुद्धा चालेल. आता तो कसा करायचा मी तुम्हाला सांगते. हा बघा, हा नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतरनं ह्याच्या कंटक भागावर आपल्याला कापूर ठेवायचा आहे. कापूर ठेवल्यानंतरनं तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. आता कापूर तुम्हाला भीमसेनी कापूर वापरायचा आहे. बघा, हा असा आहे, तो भीमसेनी नाही पण माझ्याकडे नाही म्हणून मी तुम्हाला दावायला घेतलेला आहे. तो काय करायचा आहे, ह्याच्यावर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्ही 5 वड्या किंवा 11 अशा घेऊ शकता. कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्हाला घराच्या प्रत्येक कोपऱ्यात जाऊन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला जायचं आहे किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. मंत्र म्हणताना तुम्हाला शांततेत म्हणायचं आहे, पटपट म्हणायचं नाही, असं पाठीमागं काही लागल्यासारखं बोलायचं नाही, एकदम शांततेत तुम्हाला म्हणायचं आहे. पहिली कापराची वडी आपण प्रज्वलित केल्यानंतरनं ती शांत व्हायच्या आत आपल्याला दुसरी वडी टाकायची आहे आणि तसंच तुम्हाला म्हणायचं आहे. तुमच्या 11 वड्या किंवा ज्या काही तुम्ही 5 किंवा 7 वड्या घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला शांत होईपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि तुमच्या पूर्ण घरभर तुम्हाला तो फिरवायचा आहे. प्रत्येक कोपऱ्यात, फक्त टॉयलेट आणि बाथरूम वगळून सगळीकडे तुम्हाला तो तसा फिरवायचा आहे. तुम्ही सुरुवात आपल्या देवघरापासून म्हणजे किचनपासून तुम्ही करू शकता. नंतर तुमचं एक बेडरूम असेल, 2 असेल, तिथे जाऊन परत हॉलमध्ये तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला हा असा फिरवायचा आहे. याने तुमच्या घरात एक शांततेचं वातावरण निर्माण होईल, एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. म्हणजे बघा, आपण घरात आल्यानंतर न कसं एक चिडचिडपणा असते, आल्यानंतर असं उदास वाटतं, करमत नाही, आपण जे काम हाती घेतलेलं आहे त्यात आपल्याला यश मिळत नाही. जर तुम्ही हा कपूर होम केला तर तुम्हाला नक्की त्याचे परिणाम तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. तुम्ही प्रत्येक अमावस्येला जर करायला घेतलं, जर तुम्ही नारळ बदलायचा का, जर तुमच्या नारळाला तडा गेला तर तुम्ही नारळ तो बदलू शकता, परत दुसरा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. आणि पौर्णिमेला जरी करायला घेतलं तरी तुम्ही नारळ बदलू शकता. आता हा नारळ बदलायचा झाल्यानंतर मग हा नारळ काय करायचा, तर तुम्ही पाण्यात विसर्जन करू शकता किंवा जर तुमची खाण्याची इच्छा झाली असेल तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण बघा, आपण श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करत आपण ही करणार आहोत, पण ह्यात एक निगेटिव्हिटी आलेली असते, म्हणजे आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती ह्या नारळात पूर्ण सामावलेली असते. त्यामुळे तुम्ही हा नारळ शक्यतो खाऊ नका, तुम्ही तो पाण्यात प्रवाहित करायचा आहे. मी तुम्हाला आता कापूर प्रज्वलित करून दाखवते आणि तो कसा धरायचा हे मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे असं जर तुम्हाला नारळ आपल्या पूर्ण घरात फिरवताना जर तुम्हाला भीती वाटत असेल की हे भाजल वगैरे, तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली एक तुम्ही तामण घेऊ शकता. हे बघा, हे तामण आहे अशा प्रकारे आणि हे याच्यात असं ठेवून तुम्ही पूर्ण घरभर तुम्ही फिरवू शकता. फिरवताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. या उपायाने तुमच्या घरातली जी काही तुमची निगेटिव्हिटी आहे, म्हणजे एक नकारात्मक ऊर्जा आहे, तुमची मुले ऐकत नाहीत, सततचे आजारपण, होणारे छोटे मोठे अपघात, या उपायाने तुम्हाला फरक पडत जाईल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे आणि तुम्ही सुरुवात कधीही करू शकता. बघा, आता काही महिलांना अमावस्याला प्रॉब्लेम असेल, काहींना सुतक असू शकतं, मग तुम्ही कधी करणार, तर तुम्ही कधीही ह्या उपाय आहे ना तुम्ही कधीही चालू करू शकता. म्हणजे प्रत्येक शनिवारपासून किंवा सोमवारपासून कधीही चालू करा आणि तुम्ही कधीही करू शकता. म्हणजे दिवसभरात कधीही तुम्ही केलं तरी चालेल, पण शक्यतो दिवे लागण्याच्या वेळेला ज्यावेळेस आपण आपल्या देवघरात दिवा लावतो त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, एक फक्त 5 मिनिट लागतात, पण ह्याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे आणि चालू केल्यानंतरच तुम्हाला ह्याचे परिणाम तुम्हाला जाणवावे लागतील. जर तुम्ही रोज करत असताल, बघा आता अमावस्याला जर आपण करणार, हा अमावस्याचे ते अमावस्याला, मग तुम्ही नारळ बदलला तरीही चालेल, पण जर तुम्हाला कंटिन्यू दररोज करायचा असेल तर तुम्ही तोच नारळ वापरला तरीही चालेल. बघा, ज्यावेळेस तुम्ही वापरून ह्या नारळाला तडा जाईल त्यावेळेस मग तुम्ही नारळ बदलायचा आहे. पण उपाय खूप जबरदस्त आहे, नक्की करून बघा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.